Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानातील माती पूजन सोहळा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते संपन्न. आपल्याला ऑलिम्पिक वीर पैलवान निर्माण करता आला नाही, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. लाल मातीतील कुस्ती ही विचार करायला लावणारी आहे. आपण पडलो आहोत हे खरे असून आपल्याला ऑलिम्पिक वीर पैलवान निर्माण करता आला नाही. यापुढे सर्वांनी एकत्र येऊन लाल मातीचे गत वैभव पुन्हा मिळवून द्यायचे आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतून चांगले मल्ल निर्माण करून देशाचे प्रतिनिधित्व करतील. खेळाडूंचे मनोधैर्य व लोकप्रियता वाढविण्यासाठी राजश्रय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काम केले असून पैलवानांच्या मानधनात वाढ केली आहे. लाल मातीशी नाते असणारा माणूस ही स्पर्धा यशस्वी करू शकतो, म्हणून आमदार संग्राम जगताप हे महाराष्ट्र केसरी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडतील. अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा असून छबुराव रानबोकेपासून बर्डेपर्यंत चांगले पैलवान निर्माण झाले आहेत. त्यामुळे इथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितपणे मोठी आणि यशस्वी होईल. खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा पैलवान आपल्याकडे झाला नाही. त्यामुळे अशा स्पर्धेतून कुस्तीमध्ये देशाचं नेतृत्व करणारे कुस्तीगीर घडविण्याची गरज आहे. स्पर्धेचे यशस्वीपणे आयोजन झाल्यास कुस्तीगीरांना प्रेरणा मिळते. अहिल्यानगरमध्ये होणारी स्पर्धा कुस्ती क्षेत्राला नवी ऊर्जा देण्यात यशस्वी ठरेल. पैलवान हुशार असतो, तो एक मिनिटात 50 डाव टाकत असतो. त्याच्या इतके हुशार कोणीच नसते. आता आम्ही सर्वजण कुस्तीला बदनाम होऊ देणार नाही. महाराष्ट्रातल्या मातीतल्या या खेळाला शासनाने भरीव अर्थसहाय्य दिले असून महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी 1 कोटी रुपये देण्याचा आणि महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरींच्या पुरस्कार रकमेतही वाढ करण्याचा निर्णय शासनाने यापूर्वीच्या स्पर्धेच्या वेळी घेतला आहे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केले. अहिल्यानगर वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानातील माती पूजन सोहळा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार तथा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, माजी आमदार अरुण काका जगताप, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, उपाध्यक्ष गुलाबराव बर्डे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, अशोक शिर्के, माजी उपमहापौर गणेश भोसले, संतोष भुजबळ, कुमारसिंह वाकळे, संपत बारसकर, अविनाश घुले, पैलवान अनिल गुंजाळ, रवींद्र कवडे, युवराज करंजुले, सुभाष लोंढे, शिवाजी चव्हाण, प्रवीण घुले, शिवाजी कराळे, रामदास आंधळे, प्रकाश भागनगरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
आणि या स्पर्धा, हे अधिवेशन आपल्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून या मैदानावरती होत आहे. दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेच्या आखाडा पूजन, माती पूजनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलाय. व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे अध्यक्ष माजी खासदार आदरणीय रामदास भाऊ तडस, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, माजी आमदार. कुस्तीच्या वैभवाची या परंपरेची एक मोठा वारसा आहे. लहानपणापासून आम्ही ऐकत आलो, पहिलवान छबू रानबोकेंपासून ते गुलाब बर्डे इथे बसलेत. या सगळ्या पैलवानांच्या संदर्भातली एक मोठी मालिका, एक मोठी परंपरा या जिल्ह्याला लाभली. ज्यांनी या स्पर्धेचं आता आयोजन केलंय त्या कुटुंबाला सुद्धा लाल मातीची कुस्तीची एक परंपरा आहे. आमचे अरुण काका सांगत होते, माझी आप्पा दिनसे बरोबर कुस्ती झाली, माझी राज्याच्या अधिवेशनामध्ये मी ह्या गटात इतक्या वेळा खेळलो. आमचा संग्राम भैया सुद्धा कोल्हापूरला होते आणि प्रत्यक्षात सासरे तर कान फुगलेले, सांगायलाच नको पहिलवान आहेत का नाही. त्यामुळे ह्या सगळ्या कुटुंबाला सुद्धा या कुस्तीची एक मोठी परंपरा आहे. आणि म्हणून इथं अधिवेशन करत असताना ज्या वेळेला निर्णय झाला, आमच्या रामदास भाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे योगेशजी दोडके असतील, संदीप आप्पा असतील, यांनी जेव्हा निर्णय घेतला की अहिल्यानगरला कुस्ती स्पर्धा होईल आणि ती संग्राम भैया करेल, त्यावेळेला माझ्यासारख्या एका लाल मातीशी नातं असलेल्या एका कुस्तीगिराला याच्याबद्दल एक शाश्वती होती, एक विश्वास होता की ही स्पर्धा नक्की आता मोठी होणार आणि यशस्वी होणार. भैया मागच्या वेळेस तुम्हाला पाहिजे होती पण आम्ही घेतली. त्याचं कारणच असं होतं बहुतेक की आम्ही केली त्याच्यापेक्षा भारी कोण करू शकतं तर भैया करू शकतो, म्हणून आम्ही आधी घेतली. आणि म्हणून आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी स्पर्धा करायची हे तुम्ही ठरवलंय. खरं तर हेच अपेक्षित आहे. आमच्या लाल मातीतली कुस्ती, या राज्यातली कुस्ती आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये निश्चितपणे विचार करायला लावणारी होती की आम्ही खूप मागे पडलो. 1952च्या ऑलिम्पिकला खशाबा जाधवांच्या रूपानं या देशाला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे कुस्तीने दिलं होतं.
या कालावधीमध्ये 5 दिवसाच्या होत असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी असणारी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा 2024-25 याच्या मैदानाचा माती भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे त्या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच आपल्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे या जिल्ह्याचे माजी मंत्री व आमदार कर्डिले साहेब, आमदार आदरणीय काका व सर्व आमच्या कुस्ती संघटनेतील सर्व पदाधिकारी, सर्वच लाल मातीतील सर्व मल्ल मंडळी, विशेष करून कार्यक्रमाला उपस्थित असणारे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व विदर्भ केसरी म्हणून ज्यांनी एक कुस्ती क्षेत्रामधलं विदर्भामध्ये देखील नावलौकिक मिळवलं असे खासदार रामदास भाऊ तडस साहेब, या कुस्तीगीर संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे साहेब, याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या या क्रीडानगरीमधून याच आज जिथं कार्यक्रम होतोय माती पूजनाचा त्याच भूमीमधून ज्यांनी आपल्या या कुस्ती संघाचं, कुस्ती संघटनेचं लाल मातीच्या वेगळं पैलवान लोकांचं एक महत्व त्यांनी आज निर्माण करून दिलं आणि तेच आज स्वतः या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, सर्व मंचावरचे अतिथीगण, मी आता नाम उल्लेख करत वेळ घेणार नाही, कारण की यांना आता सकाळपासून बऱ्याच वेळापासून सगळी मंडळी कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक लोक या ठिकाणी कार्यक्रमाला सकाळपासून होती, त्यामुळे छोट्याशा मातीपूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जी जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणाने याचं महत्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीने आभार व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.